महाविकास आघाडीकडून शिंदखेडा मतदारसंघासाठी उमेदवारी मिळालेले शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संदीप बेडसे यांना तालुक्यामधून मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असल्याचं बघायला मिळत आहे. संदीप बेडसे ठिकठिकाणी जाऊन चौक सभा घेत उमेदवारांच्या भेटी घेत आहेत. यावेळी त्यांना अबाल वृद्धांपासून तरुणाईचा देखील मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत असल्याचं बघायला मिळत असून ठिकठिकाणी त्यांचं जल्लोषात स्वागत केलं जात आहे.
तुम्ही सर्व गावाला जात असताना बघितलं की प्रचंड प्रमाणात गावोगावी लोकांचा उत्साह आहे आणि इथं उपस्थित, मला नाव विसरलो पण उपस्थित तुम्ही सर्व माझे वर्षी गावातील सगळे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माझ्या तरुण भावांनो, माझ्या माता भगिनींनो, नऊ वाजून नऊला पाच मिनिटं कमी आहेत, दहा पावतो सव्वा टाइम रास जावायला हो अर्धा तास लागे. आपल्याला सांगायचं एकच आहे, हे आमदार जयकुमार रावल अतिशय तालुक्यामध्ये दहशत, खोटे गुन्हे, प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार या माणसाने गेल्या वीस वर्ष इथं राबवलेला आहे. आज त्यांची दोंडाईच्याला सभा झाली, पंकजाताई मुंडे आल्या होत्या आणि आमदार वक्तव्य करतो, ताई मी तुमचा लाडका भाऊ आहे, हा स्वतःला लाडका म्हणून घेतो आणि सांगताना सांगतो म्हणजे आमचा तालुका मागासलेला आहे. अरे मग तू वीस वर्ष काही उपटत होता का मागासलेला? तर कोणी भाजपाचे ज्येष्ठ नेते आले त्याच्यासमोर बोलतो की आमचा तालुका मागासलेला आहे. तुला तालुक्याने वीस वर्ष आमदारकी दिली, वीस वर्ष आमदार म्हणून निवडून दिलं, तू तालुक्याला मागासलेला म्हणतो. म्हणजे स्वतःच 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 मान्य करतो की मी निष्क्रिय आहे, मी तर काम केलेलं नाहीये.
आदरणीय माजी मार्केट सभापती दिलीप भाऊसाहेब पण माझ्यासोबत बऱ्याच गावांना होते. दिलीप भाऊसाहेबांनी पण तेरा वर्ष मार्केटमध्ये काम केलेलं आहे, बरेच जण त्याच्याबरोबर पण वावरलेले आहेत. अजून आमदार म्हणतो, गाणे म्हणून सारा सांगतो, म्हणजे संदीप बेडसे हम तो ठहरे परदेसी साथ क्या निभाओगे. याला ते गाणं ऐकू येईल ना, याला म्हणा तू तेवीस तारखेला तर गाणेच म्हणत बसणार आहे म्हणा घरी. या आमदाराला एकच गाणं सूट होतं, तो मला गाणं म्हणून सांगतो की मी परदेशी आहे, साथ का निभाओगे. अरे तू काय साथ निभावले वीस वर्ष, तालुक्याला मागासलेला म्हणतोय, तुझ्या नेत्यांसमोर तू स्टेजवरती मान्य करतोय की मी निष्क्रिय आहे, मी तालुक्याला मागासलेला असेल तर मागासलेला म्हणता विकसित केलेला नाहीये. आज त्यांनी त्याचं आपलं लिहून दिलं. या आमदारांना एकच गाणं शोभतं. या आमदाराने तेवीस तारखेला हरल्यानंतर एकच गाणं म्हणायचंय, नायक नाही मैं खलनायक हूं. हा तालुक्याचा खलनायक आहे. ते देणं हे तुम्हाला मिळायलाच पाहिजे, तुमच्या हक्काचं आहे. परंतु हे तिथून काय ते छापून घेतात आणि तुम्हाला पत्र देणार. वीस वर्ष या तालुक्यामधील जनतेच्या भोळ्या बाबड्या जनतेला फसवण्याचं काम हा खलनायक आमदार करतोय. तोल घसरत चालल्याने काही बडबड करायची, रस्त्यांच्या कामांमध्ये भ्रष्टाचार, टक्केवारी माफक प्रमाणात टक्केवारी घेणार, कमिशन खाणार आणि मग निवडणूक आल्या आता आम्हाला सांगणार पाकिटं देतात म्हणून. अरे स्वतःच किती कोणाकोणाला पाया पडतोय, फोडतोय, पैसे पुरवतोय. सत्तेचा माज या आमदाराला आलेला आहे आणि आमदाराला गाडण्यासाठी ही वीस तारखेची परिवर्तनाची लढाई आहे. ही लढाई आमची नाही, आमच्या सोबत सगळे मंडळी बसलेली, नेत्या नेते बसलेले आहेत. ही नेत्यांची लढाई नाही, ही तुमची पण लढाई झालेली आहे, ही जनतेची लढाई झाली. आता आमदार सांगतात की म्हटले लाडका भाऊ लाडका भाऊ, आणि म्हणतात की हा मतदारसंघ मी, माझा मतदारसंघ, माझं कुटुंब. याला बोलतो कुटुंबाला काय ना, सक्का काकाला त्यांनी सोडवली हो. सक्का काका आता चार पाच दिवस पहिले मला तिसरा पोऱ्या म्हणून आशीर्वाद देत येणार तुम्हाला होता ते बापूसाहेब रावल, आदरणीय बापूसाहेब रावल इकडे येणार आता या सभेला संबोधित करण्यासाठी येणार आहेत. पंच्याहत्तर वर्ष वय झालेलं बापूसाहेब रावलांचं इतका अन्याय होत चाललाय या वयात ते बापूसाहेब रावलांनी शेवटी घर सोडलं आणि ठरवलं. त्यांनी त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांसोबत दोन वर्ष आमदारकी त्यांच्यासोबत विधिमंडळात सहकारी होते. त्यांना वाटलं की आता आपल्याला लढाईमध्ये उतरायला पाहिजे, या तालुक्यातील जनतेला या अन्यायातनं न्यायापर्यंत न्यायला पाहिजे, यांना यांचा हक्क दिला पाहिजे. त्याच्यामुळे हे सगळे त्याच्या त्या अन्यायाच्या विरुद्ध बापूसाहेब रावल यांनी आम्हाला आशीर्वाद दिला.
एकंदरीत प्रचाराला संपूर्ण तालुक्यात फिरत असताना, मतदारसंघात फिरत असताना अतिशय चांगला असा प्रतिसाद जनतेकडनं आहे. जनता पण या आमदारांच्या दहशतीला, आमदारांच्या खोटेपणाला, जुलमी राजवटीला कंटाळलेली. गेले वीस वर्ष आमदारांना या जनतेने प्रतिनिधित्व दिलं, परंतु आमदारांनी विकासाच्या नावावर काहीच केलेलं नाही आहे. आणि काल तर आमदारांनी आदरणीय पंकजाताई मुंडेंच्या प्रचारसभेमध्ये स्वतः त्यांच्या नेत्यांसमोरच कबूल केलं, त्यांना लाजसुद्धा वाटली नाही बोलताना की हा आमचा मतदारसंघ म्हटले मागासलेला आहे. हे मागासलेला मतदारसंघ जेव्हा आमदार बोलतो, मग वीस वर्ष या आमदारांना जनतेने निवडून दिलेलं आहे. मग वीस वर्ष त्यांनी ह्या आमदार विकासाचं काय काम केलेलं आहे? एकीकडे विकासाचे दिंडोरे पेटायचे आणि एकीकडे आपल्या नेत्यांसमोर प्रत्यक्ष कबूल द्यायची की आमचा मतदारसंघ मागासलेला आहे. अतिशय म्हणजे घृणास्पद असे त्यांचे वक्तव्य आहे आणि या मतदारसंघातील मतदारांचा अपमानास्पद त्यांनी अशा शब्दांनी अपमान केलेला आहे. दुसरा, कालच्याच टी व्ही नाईनच्या बातमीला आम्ही बघितलं, भाजपाचे आमदार विदर्भातले टेकचंद सावरकर म्हणून त्यांनी भाषण करताना म्हटलं की जिस दिन मतपेटी आएंगी उस दिन बोले लाडकी बहन वो मतपेटी में भाजपा को कमल को वोट देगी, इसका तो हमने तो वही लाडकी बहन योजना ला के हमने जुगाड़ किया हुआ है. म्हणजे देशाचे गृहमंत्री एकदम मागे म्हणायचे पंधरा लाख का जुमला, आता यांनी लाडकी बहिणीचा जुगाड, आकडा तर सेम आहे पंधरा लाख आणि पंधराशे, म्हणजे पंधराचा आकडा यांना कुठेतरी हे पडतोय. आणि असं करून जर ह्या महाराष्ट्रातील महिला माता भगिनीचा हे अपमान करत असतील तर अतिशय वाईट आहे. अतिशय भाजपाला गाडण्याची खरोखर वेळ आलेली आहे आणि ह्या मतदारसंघात शंभर टक्के जयकुमार रावल यांचा पराभव मी करणार आणि या मतदारसंघात सुशासन स्थापित करून हा मतदारसंघ विकसित करण्यासाठी प्राधान्य देणार. सिंचन, शिक्षण, आरोग्यासोबतच उद्योगाचे चांगले आणि बेरोजगार युवक युवतींना रोजगार मिळवण्यासाठी प्राधान्याने मी काम करणार. छोट्या मोठ्या गोष्टी ते सगळ्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आगामी काळात या मतदारसंघामध्ये राहील आणि हा शिंदखेडा मतदारसंघ महाराष्ट्राच्या नकाशावरती एक विकसित तालुका, विकसित मतदारसंघ म्हणून नावारूपाला आणण्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
दरम्यान तालुक्यातील जनता विद्यमान आमदार यांच्या दहशत आणि खोटेपणाला कंटाळली असून यंदा परिवर्तन अटळ असल्याचा विश्वास संदीप बेडसे यांनी बोलून दाखवला. तसेच त्यांनी विविध विषयांवर आपली प्रतिक्रिया विशद केली आहे. दरम्यान संदीप बेडसे यांना मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असल्यानं आपला विजय नक्कीच होईल आणि गेल्या वीस वर्षांपासून मतदारसंघामध्ये रखडलेला विकास मोठ्या प्रमाणावर पूर्ण करू आणि मतदारसंघाला सुजलाम सुफलाम करू असा विश्वास संदीप बेडसे यांनी व्यक्त केला. दरम्यान त्यांच्या या विश्वासाला जनतेचा देखील पाठिंबा मिळत असल्यानं शिंदखेडा तालुक्यामध्ये परिवर्तन होणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. Bureau report, Maza Maharashtra news, Shindkheda.